ड्राम अं, ड्राममधलं केमिकल आणि त्याचं जे वास निघत आहे सर, त्या वासामध्ये नाही का सर्व सागाचे आणि याचे झाडाचे नाही का सर्व पानं नाही का को म्हणजे को जळ जळून जात आहे, खाक होत आहे, म्हणजे जळून जळल्यासारखे नाही, ते वाळल्यासारखे होऊन जात आहे, करपून झालेले सर्व. आणि ते त्या ते तुमच्या हद्दीमध्ये येते सर. आणि इकडून ड्र ड्रम इकडून गेला आहे आपल्याला फॉरेस्टला. आम्ही वाय म्हणजे फायर ब्रिगेड बोलावली होती, पण फायर ब्रिगेडचे पाईप तिथं पोहोचत नाही तिकडे खालपर्यंत. आणि त्या पाईप फायर म्हणजे कुठलं केमिकल आहे तर ते काही माहिती नाही. त्या केमिकलच्या याच्यामुळे प्रसारामुळे सर्व झाडं झुडपं नाही का इथले पानं वगैरे नाही का करपून जातात. तर ते फॉरेस्टला जर साहेब तुमच्या हद्दीमध्ये फॉरेस्टचं कोणी असेल ते आता आपण पोलीसवाले आहे, फॉरेस्टच्या हद्दीत आहे साहेब, फॉरेस्टवाल्याला कॉल करावा लागेल. तुमच्या हद्दीतच आहे पण फॉरेस्टच्या हद्दीत आहे साहेब. काहीच नाही. ते दोन एक ट्रकवाला आला होता म्हणे आयशर, आणि तो तुमच्या तिकडे फरदापुढं मार्गे गेला बोलले, आणि ते टाकून चालले गेले. वेस्टेज होतं वाटते, त्याच्यावर बंदी आहे वाटते त्या केमिकलवर, म्हणून तो फेकून चालले गेले असेच असं म्हणताय काही पाहणारे लोक. हां, तर मी फोन केला होता आपल्या अजंताच्या साहेबांना. हां, ते तुम्हाला कॉल करायसाठी म्हणून सांगितलं होतं. कॉल नाही केला होता का साहेबांनी? नाही का? अजंता ठाणेदार
तिथं लय मोठी आहे ते.
ढाकणे साहेब. हो, ढाकणे साहेब.
रोडवर आठ दोन फुटेले,
खाली जायला की खाली रोडच्या खाली जायला की
फक्त दोनच फुटेले.
हद्द तुमची आहे, रोड हद्दच्या रोडच्या तिकडच्या खाली खाली आहे ना शंभर फुटावर शंभर मीटरवर त्या वास येत आहे सर.
तो काय तमाशा आहे. हे जर सात आठ फुटले ना, ते तीन चार राहत नाही. बंडू भाऊ.